नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी. लाडक्या बहिणीनं एक काम करा, अन्यथा तुमचे पैसे कायमचे बंद. यादी पहा. लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्य सरकारने Majhi Ladki Bahin Yojana ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आणि आत्मनिर्भर होण्यासाठी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये मिळत आहेत. नुकताच रक्षाबंधनच्या निमित्ताने पात्र महिलांना त्यांचा हप्ता थेट त्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. आता पुढील हप्ता वेळेवर मिळवण्यासाठी सर्व लाभार्थी महिलांना eKYC करणे अनिवार्य आहे. या लेखात आपण eKYC प्रक्रिया पूर्ण कशी करावी, त्यासाठी कोणती कागदपत्रे लागतात आणि इतर महत्त्वाच्या बाबी माहिती पाहूया. eKYC म्हणजे काय आणि ती का करणं अनिवार्य आहे? eKYC म्हणजे तुमची ओळख डिजिटल पद्धतीने प्रमाणित करणे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुमची माहिती आधार कार्डशी पडताळून पाहण्यासाठी ही प्रक्रिया आवश्यक आहे. पुढील हप्त्याचे पैसे कोणत्याही अडथळ्याशिवाय खात्यात जमा होण्यासाठी ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे गरजेचे आहे. लक्षात ठेवा, या योजनेच्या eKYCच्या तुमच्या बँक KYCच्या कोणताही संबंध नाही. Majhi Ladki Bahin Yojana eKYC कशी करावी? तुम्ही eKYC करण्यासाठी खालीलपैकी कोणते एक पर्याय निवडू शकता. चल तर बघूया मित्रांनो. अधिकृत पोर्टलद्वारे तुम्ही स्वतः शासनाच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन eKYC प्रक्रिया पूर्ण करू शकता. नागरिक सुविधा केंद्राची मदत. तुम्हाला ऑनलाईन प्रक्रिया जमत नसेल तर तुम्ही जवळचे सेतू केंद्र, आधार केंद्र किंवा नागरिक सुविधा केंद्राला भेट देऊन मदत घेऊ शकता. अंगणवाडी सेविकेची मदत. काही ठिकाणी अंगणवाडी सेविका देखील या प्रक्रियेत मदत करतात. eKYCसाठी आवश्यक कागदपत्र. eKYCसाठी फक्त आधार कार्ड आवश्यक आहे, पण सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक केलेला असणे बंधनकारक आहे. बायोमॅट्रिक डेटा, उदाहरण तुमच्या बोटाचे ठसे देखील अद्ययावत असणे गरजेचे आहे. टीप: या प्रक्रियेसाठी तुम्हाला कोणतेही ID किंवा पासवर्डची गरज नाही. लाडकी बहीण योजनेचे महत्त्वाचे निकष. 21 ते 65 वयोगटातील महिलांना योजनेसाठी पात्र आहे. ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे त्यांना लाभ मिळणार नाही. कुटुंबात ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन असेल तर अपात्र. कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत किंवा कंत्राटी नोकरीत असल्यास अपात्र. माजी आमदार किंवा खासदार असल्यास कुटुंबातील महिला अपात्र. ज्या महिला इतर सरकारी योजनेचा, उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना, लाभ घेत आहेत त्यांना ही योजना लागू नाही.
ज्या कुटुंबातील सदस्य आयकर भरतात त्यांनाही लाभ मिळणार नाही. नेहमी विचारले जाणारे प्रश्न, तर चला बघूया मित्रांनो. प्रश्न, eKYC करणे का आवश्यक आहे? तर उत्तर, पुढील हप्ता वेळेवर आणि अखंडितपणे मिळण्यासाठी eKYC करणे बंधनकारक. प्रश्न, eKYCसाठी कोणते कागदपत्र आवश्यक आहे? तर उत्तर बघा मित्रांनो, फक्त आधार कार्ड ज्याला मोबाईल नंबर लिंक केलेला असा. तर तिसरा प्रश्न, KYC mobile number Aadhaar link नसेल तर काय करावे? जवळच्या आधार केंद्राला जाऊन लिंक करून घ्यावे. पाच, बँक खात्याचे KYC करणे आवश्यक काय? तर उत्तर, नाही, या योजनेचे eKYC बँकेच्या KYC संबंधित नाही. पाच, eKYC online करता येते का? तर उत्तर, हो, तुम्ही स्वतः शासनाच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन eKYC करू शकता किंवा सेतूची मदत घेऊ शकता. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.